नमस्कार, जो राडा व्हायचा तो झालेला आहे. तर एकच टीप देऊ इच्छितो मी, जर इकडे याल मुरुड जंजिरा मैं जाता हूँ जरा वल्ला बिल्ला होता हूँ. मस्त वारा आ रहा है. जंजिरा किल्ल्यामध्ये तुमचे स्वागत आहे. त्या मित्रांनो, गोळ झालेला आहे जो की होणार. फक्त एवढंच की इंस्टाग्रामला लगेच 15 सेकंदात स्क्रोल करू शकतो आपण. नाव आंघोळ बिंघोळ नो not आंघोळ, शॉवर, अधिक शॉवर.
कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे VJ from SOMEWHEREच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो आहोत कोकणला, solo trip करत आहोत. माहीत नाही का करत आहोत, पण करत आहोत, करायचे आहे म्हणून करत आहोत. तर काही प्लॅन वगैरे काही केला नाही, फक्त कोकणमध्ये जायचे आहे, 4 दिवस फिरायचे आहे आणि त्यानंतर पाहूयात काय काय होते काय काय नाही होत, बघू. ब्लॉगिंग पण सुधरेल थोडीशी आणि मजा पण येईल. चला तर मग भेट. 6:30 वाजता पोहोचलेलो आहोत स्वारगेटला. आता ST स्टँडला जायचं आहे. गाडी चेक केली, अलिबागची आहे 6:30ला, 7:30 वाजलेत. भेटणं जरा अवघड आहे. नंतरचे जी 1 तासानंतर आहे, बघू काय भेटते असेल तर लगेच बसू, नाहीतर मग नेक्स्ट बससाठी वाट बघू. मैं पहुंच गए हैं अलीबाग ST stand. कैसी आए भाई, गेस करो हम कहाँ है. Finally reached Alibag and here we are at the Alibag Chowpatty, Alibag Samudra Kinara, and just look at the things happening by. पुन्हा ताना ते 1 वाजलाय दुपारचा, 7 7:30ला हल्ली होती गाडी तिथून पुण्यातून स्वारगेटवरून. 1ला पोचलोय. कोणत्या गाडीने आलोय काय माहिती, काय माहीत नाही. त्याने आलोय, STने आलोय. ट्रॅफिक खूप होतं रस्त्यामध्ये, त्यामुळे जरा उशीर झाला, नाही तर 12:30, 12, 11:30, 12ला पोचला असतो. चलो अभी ज़रा चेंज करके थोड़ा एंजॉय करता हूँ. आने में जाता हूँ, ज़रा वल्ला बिल्ला होता हूँ. मस्त वारा आ रहा है उनमें भी, लेकिन ऊन तो है भाई, ऊन तो कम नहीं है. चलो कट करता हूँ.
काय चेंज वगैरे करून आलेलो आहे बीचवरती आणि बीचवरती लाटा येत आहेत, कोमट कोमट लाटा आहेत, एकदम थंड पण नाही, गरम पण नाही. तुम्हाला आवाज येतो का नाही माहीत नाही मला, मला मजा येत आहे. पण मित्रांनो, घोळ झालेला आहे जो की होणारच होता. कॅम्पिंग साईट बुक केली रेवनंदा बीचला आणि 4ची रिपोर्टिंग होती. ऑलरेडी 4:45 वाजलेले आहेत आणि अजूनही मी शोधत आहे कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे. मॅपला टाकले, अजून 2 किलोमीटर दाखवत आहे. चालत आहे मी. अरे बापरे, अजून काय सांग, काय असतं ब्लॉगमध्ये. काय जरा थोडा अजून घोळ झालेला आहे, जो की घोळ होणारच होता आणि अजूनही घोळ होणारच आहे. 4 दिवस कंटिन्यू घोळवर घोळ, घोळवर घोळ होणारच आहे. तर मग चला बघू, तिथं पोचल्यावर एकदा रेकॉर्डिंग करतो. तुम्ही वर झाडं पाहतच असाल, कोकणातील झाडं आहेत अशी नॉर्मल अशा सुनसान अशा रस्त्यावर फिरत आहे मी आणि अशी झाडे आहेत मस्त. वारं तर नाही एवढे, ऊन आहे, पण मजा तर येत आहे. एकटाच आहे पण मजा खूप येत आहे. कशाची येत आहे ते ठाऊक नाही, पण मजा तर येत आहे.
ते कोणतर बोललं आहे ना, the struggle you have the more fun you have. जाऊ दे, काही जमलं नाही आपल्याला बोलायला, पण भावना समजून घ्या, बाकी बघू नंतर. चलो बाय, मिलते हैं कॅम्पिंग साईट पे. तानामध्ये, उन्हातानामध्ये खूप खूप चालल्यानंतर आणि असा निसर्गरम्य असा परिसर पाहिल्यानंतर आता अगदी 2 मिनटामध्ये कॅम्पिंग साईटला पोचणार आहे. I don't know what is it, how is it, but let's see. कारण की त्यांनी फोटो खूप चांगले चांगले पाठवले आहेत, पण इव्हेंच्युअली कसं निघणार कोणाला ठाऊक. बघूयातच आपण. रस्त्याची खूपच वाट लागली आहे, पडलो होतो आता चिखलामध्ये घसरून. अरे यार, पाहू शकता रस्ते रस्ते बघा, असल्या आड जागेवरती आहे यांची कॅम्पिंग. आपण जरा पैसे कमी आहेत म्हणून केले लगेच बुक, गुगलला पहिल्या सर्चला आले म्हणून. कदाचित अजूनही चांगले ठिकाण असतील आजूबाजूला, पण आपण आलेलो आहोत या ठिकाणी. ट्रिप काहीतरी आहे यांचं नाव, तर पाहूयात. I guess तो जो तिथं जी कमान दिसते तीच त्यांची असावी. बघू. आणि शपथ रे, खूप चाललो. अगं मस्त ती नारळाची झाड एकदम हे दिसत आहे, मोठी एकदम जंगल फक्त नारळाच्या झाडांचं मस्त दिसत आहे, पाहू शकता तुम्ही. चला बघूयात आतमध्ये काय आहे, कसं आहे. The sea, the sun and the mood, the vibe. What the hell, why I'm showing the mood, the vibe, the sunset. जरा कॅम्प चमकत नव्हता म्हणून आता मागाशी उजेडात कॅम्प, अरे काय, मागाशी उजेडात कॅम्पची लायटिंग विटिंग चांगली नव्हती म्हणून मी नाही केलं शूट, आता करतो.
हा, कुठला वाला?
चटईवाला यांच्या खाली गेला ना. अरे इथे त्यांची चार बियर देऊन ठेवते तो.
हे तरी बारला भेटते.
बघू ना.
The next morning.
Good morning everyone. सकाळ झालेली आहे कॅम्पिंगच्या इथे. तुम्हाला दाखवतो व्ह्यू कसा आहे. रात्री दिसला नसेल तुम्हाला तर इथे माग माझा कॅम्प आहे आणि हा डायरेक्ट समुद्र किनारा, एवढा मोठा असा बीच आहे हा, खूप मोठा रेवदांडा बीच एक नंबर आहे. व्हिज्युअली वगैरे मस्त. जे रील्सला जे काही येतं की नारळाची झाडं, मंदिर, नंतर समुद्र किनारा, एकदम एक्झॅक्ट सेम सीन आहे तिथे. मंदिर आहे, नारळाची झाडे आहेत. म्हणून म्हणजे आता बोलणं चुकीचं ठरेल, पण आपण आलोच आहोत इंस्टाग्रामला व्ह्यूज पाहून पाहून. आता रिअल लाईफमध्ये पाहतोय, अजून चांगलं वाटत आहे. फक्त एवढंच की इंस्टाग्रामला लगेच 15 सेकंदात स्क्रोल करू शकतो आपण, पण येथे स्क्रोल करू शकत नाही. खूप वेळ लागतो, खूप दूर दूर ठिकाणं आहेत. आणि आता आपले दोन ठिकाणं तर झाले, म्हणजे झाल्यातच जमा आहेत. अजून मी इथून 11 वाजता हे होणार आहे, चेकआउट करणार आहे, कारण नाश्ता वगैरे आहे. तर पैसे भरले आहेत तर पूर्ण वसूल करणे आपले कर्तव्य आहे. तर मग त्यासाठी 11 वाजता इथून निघणार आहे. मस्त आता जरा बीचमध्ये भिजतो वगैरे थोडंसं, मग आंघोळ करतो. इथं आंघोळीची वगैरे सोय आहे. अलिबागला तसं काहीच नव्हतं तिथं, जरा वेगळा विषय होता अलिबागला. कॅम्पिंगसारखं काही नव्हतं अलिबागमध्ये. तसं हे पण अलिबागमध्येच आसपास आहे, पण थोडं दूर आहे. बीच मॅन एक नंबर. चलो मिलते हैं. Going back to the camp. I don't know what I'm doing here and what the hell I'm supposed to do. Still, I'm going with the flow as everyone else is. So let's see what happens. Actually, I don't know why I change my accent and all and why I change my language. But eventually, I don't know. This See some does this sea does something with you, and you thought I thought I'm foreigner here, so I don't know why, man. Okay, let's see what happened. I'm going to go and now I'm going to no, not uncle, shower. I take shower, and then after shower I drink tree and then breakfast, and then after that we'll see. There is a fort here, but I think that fort is like big for today. We'll see what happens. Otherwise, I'll go direct to Murud and see Murud Janjira. So I'll figure it out. I'll tell you what happens next. And that's it for now. And yes, this beach is great. Better than Alibag, I guess. Yes, I'm sure better than Alibag. Yes. See you again. Bye. See you.
2 hours later. One eternity later.
Guys, CST से मुरुड में उतरे murud janjira में. यहाँ से राजगुर को जाके वहाँ से फिर murud janjira. Hindi में क्यों? अरे हाँ, यहाँ पे ज़रा ज़्यादा मुसलमान लोग हैं, जैसे कि आप देख सकते हैं वहाँ मस्जिद वगैरह है. कोकण में सब मतलब अभी तक जहाँ जहाँ गया तो यही ज़्यादा लोग मिले दिखे. ठीक है, चलो आगे जाके मिलते हैं. अभी यहाँ से रिक्शा या टमटम करना पड़ेगा, फिर उससे जाएंगे. चलो बाय.
Just then.
Murud जंजिराच्या शेजारीच आहे, पण येथे याल तर एक काळजी घ्या की हिंदी मराठी हिंदी मराठी खूप होत असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर हे असंच काम करतं VJ from समवेअरला, तर त्याबद्दल क्षमस्व.
तर एकच टीप देऊ इच्छितो मी, जर इकडे याल मुरुड जंजिराकडे तर इकडे कमीत कमी ऑनलाईन वापरले जाते, म्हणजे आहे थोडेफार पण कमीत कमी. इथे तिकीट वगैरे काढायचं झालं, फेरीचे पैसे ते सर्व फक्त कॅशच लागतो इथे, त्यामुळं काळजी घ्या जर येत असाल तर. आणि बाकी काय नाही बाकी. आणि हो, अजून एक गोष्ट, आता सध्या सुट्टीचा आणि शाळेला पण सुट्ट्या आहेत आणि खूप पर्यटन येतात, त्यामुळे वेटिंग खूप जास्त आहे. तर आम्हाला वेटिंग दिली आहे 1 तासाची. 1 तास येथे मागं माणसं आणि इकडे सगळे वाट पाहत आहेत. 1 तासानंतर सगळ्यांना भेटणार जायला. चलो bye.
5 minutes later.
बसा.
One eternity later.
Janjira किल्ल्यामध्ये तुमचे स्वागत आहे. त्या नौकावाल्यांनी फक्त फक्त आणि फक्त 45 मिनिटं दिलेले आहेत ते पूर्ण 22 एकरचा murud janjira फिरण्यासाठी, जे की जवळजवळ शक्य आहे. पण तरी जेवढे मॅक्सिमम पॉईंट फिरता येतील तेवढे फिरा. खूप खूप गर्दी होती तिथे, व्हिडिओ टाकलेत मी. पाण्यातच आम्ही डुबडुब डुबडुब करतोय उन्हात, एकदम कडक उन्हामध्ये. तर आता आलोय तर फिरतोय. चला.
हो चला चलो. जंजिरा गडावरती तुमचे स्वागत आहे. हा आहे राज दरबार, स्नानगृह 1, 2 आणि 19 बुरुज. 1, 2, 3, 4.
बसत आहे, फक्त बसत आहे.
5 minutes later. 1 hour later.
ना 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 ना. नमस्कार मित्रांनो, आलेलो आहे कोकणच्या one of the cleanest बीचला, जो की आहे kashid beach. फोटो काढायचा दोघांचा, ठेवा ना तिथं.
तुझं पण काढून घेतो पहिले, मग माझ्या तामझाम मला. ठीक, त्यामुळे व्हिडिओ चालू आहे. तुझा पण कंटिन्यू काढलाय व्हिडिओ. व्हिडिओ चालू आहे ना, नंतर करतो ना.
तिकडे एवढं ओलं नव्हतं होत कोकणला, आम्ही तोंडापर्यंत नव्हतेच पाणी. अरे तो गाडी चालवते वाटते. हा, तो गाडी चालवत आहे. हा, गाडी चालवते तो, गाडी चालवते तो, गाडी चालवते का? तो गाडी चालवते का? मी जाऊ का? पूर्ण चालला गाडी. मी पण जातो. हा.
2 hours later.
नमस्कार, जो राडा व्हायचा तो झालेला आहे.
नंबर का माझ्याकडे नंबरच नाही येतो. गाडी कुठे लावली माहिती नाही. मग नंबर सेंड करा.
kashid beach ला आहे.
नाही, मला नंबर सेंड करा.
काल रेवदंड्याला होतो, तिथून राहायची वगैरे सोय होती. 900 रुपयामध्ये मस्त टेंट वगैरे होता, जेवण मस्त सगळं होतं. पण इथे काशीद जवळ काहीच नाही, कॅम्पिंग वगैरे तसलं काय नाही. आणि इथून इथे जो रेट आहे राहण्याचा एक रात्रीचा तो आहे 1500, जो की मला एकट्याला परवडणार नाही. सोलो ट्रिपच्या ते बजेटमध्ये बसत नाही बिलकुल. तर मग विचार करतोय काय करू एक्झॅक्टली. आता वाजलेले आहेत 7:30 आणि kashid beach च्या लाईटिंगच्या इथं बसलेलो आहे. काय करावे, रेवदंड्याला परत जावे की दुसरं काहीतरी पाहावे, काय करावे? जाऊ दे, गेलो बजेट खड्ड्यात म्हणून 1500 रुपये देऊन राहावे. 1500 खूपच जास्त आहे एका रात्रीचे, आणि त्यात जेवणही नाही काही नाही. बजेटचं त्यांना सांगितलं, ते बोलले की 900मध्ये राहा, पण त्यामध्येही जेवण खावण तर आलंच ना.
बघू काय होते काय नाही, बघू. जर राहण्याची सोय झालीच तरच नेक्स्ट व्हिडिओ निघेल, नाही तर जर नाही झाली तरी निघेल, पण माहीत नाही एक्झॅक्टली का निघेल. चला, वाकडं तिकडं झालं का लय? हा ठीक आहे, जाऊ दे. केलं खड्डा तिथं, सगळी ट्रिपच वाकडे तिकडे झाली, काय करा. नो, परत त्याच कॅम्पला चाललेलो आहे बजेटच्या कारणामुळे. काय समजत नाही काय करू काय नाही. अंधार अंधार अंधार. आपला कॅम्प आहे तिथे. काय एरिया आहे बाबा हा. आपला कॅमेरा डायरेक्ट रोटेट होत नाही म्हणून दाखवला असतं ते अंधार. काढला एक रिक्षामधून व्हिडिओ, रिक्षावाल्याने पूर्ण सोडलं पण नाही पुढेपर्यंत, त्याने जरा अलीकडेच सोडलं, बोलला जावा जवळच आहे. ठीक आहे, खूप लांब आला तो, पण रस्ता खूपच खराब आहे हा. जाऊ दे, कॅम्पचं चूजिंग जरा थोडीशी हे आहे. ठीक आहे, चांगलं आहे. बघू, hoping for the best experience ahead. Let's see. काल तर भेटलेले थोडे लोक, चांगलं ठीकठाकच होते. बघू आज काय होतं. चला आता इथं उजेड आहे. बाबा एक्सपिरियन्स आहे, सोलो ट्रॅव्हल एक्सपिरियन्स. ठीक आहे, जर आज काही सोय झाली तरच राहणार होतो, आज झालेली आहे तर राहणार आहे अजून 2 दिवस, उद्या आणि परवा. तर बघूया, चलो bye.
5 minutes later.
Revdanda फोर्टला पोचलेलो आहे. कोकणमध्ये आंबा. मित्रांनो, अतिशय नावाजलेलं असं रामेश्वर मंदिर चौलचं. अचानक भयानक अशी मॅन वर्सेस वाईल्ड प्लॅनिंग. आता भंडाऱ्याचं जेवण करून आलेलो आहे. पोरा चौराईगडच्या पायथ्याशी आहे. इथून दोन ऑप्शन आहेत, एक तर डायरेक्ट चालत चालत जाणे किंवा चढाई करत जाणे. तर आपल्याला मस्ती एवढी आहे की जर तिथून पडलो असतो तर डायरेक्ट तिकडून खालीच होतो, डायरेक्ट खेळ खल्लास. कडुनिंबाच्या झाडाखाली बसतो आता मस्तपैकी आणि पाणी वगैरे पितो. चला भेटूयात पुढच्या vlogमध्ये.